नमस्कार, मी doctor Sachin Soni, Medicover hospital Chhatrapati Sambhajinagar येथे किडनी विकार तज्ज्ञ व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. दिवाळी म्हटले की सुशोभित घरे, फटाक्यांची आतिषबाजी, दिव्यांची रोषणाई याबरोबर दिवाळीचा फराळही आपल्या डोळ्यासमोर येतो. आज आपण बोलणार आहोत किडनी आजार आणि दिवाळी फराळ या विषयाबद्दल. किडनी आजाराच्या रुग्णांना मीठ, तेल, ड्रायफ्रूट्स, खवा, बेसन, साखर या सर्व वस्तू एकतर अव्हॉइड करायच्या असतात किंवा त्यांचा वापर कमी प्रमाणातच करायचा असतो. अशा प्रकारची सर्व बंधने असतानाही किडनी रुग्णांसाठी दिवाळी फराळाचे काही पर्याय उपलब्ध आहेत का? चला जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण बोलूया स्नॅक्स कॅटेगरीबद्दल. या कॅटेगरीमध्ये भाजलेले हरभरे, मीठ आणि कमी ड्रायफ्रूट्स असलेला, शिवाय कमी तेलात तळलेला मुगडाळ किंवा पोहे चिवडा आपण खाऊ शकता. तव्यावर भाजलेले कमी मीठ असलेले साबुदाणा किंवा तांदळाचे खाकरे हा सुद्धा एक पर्याय आहे. जसे आपल्याला सर्वश्रुत आहे, चकली किंवा शंकरपाळी खूप जणांना आवडतात. किडनी रुग्णही खाऊ शकतात, परंतु तेलात तळण्याऐवजी यांना एअर फ्रायर किंवा ओव्हनमध्ये बेक करा. मखाना किंवा पॉपकॉर्न हा सुद्धा एक उपलब्ध पर्याय आहे. आता स्वीट्सबद्दल बोलूया. किडनी पेशंट्सला दूध किंवा खव्यापासून बनवलेले पदार्थ वर्ज्य असल्यामुळे मिठाईचे खूपच कमी पर्याय उपलब्ध असतात. ज्यांना डायबिटीस नाही किंवा ज्यांची शुगर नियंत्रणात आहे असे पेशंट्स मर्यादित प्रमाणात ड्रायफ्रूट्स न वापरलेले रव्याचे किंवा बेसनाचे लाडू, मुरमुरे किंवा लायांपासून बनवलेले लाडू किंवा कोहळ्यापासून बनवलेला पेठा आपण खाऊ शकतो. आपल्यालाही ही माहिती दिवाळी फराळासारखीच चविष्ट व रुचकर वाटली असेल अशी मी आशा करतो. किडनी उपचारासंबंधित महत्त्वाच्या माहितीसाठी हे चॅनल लाईक व सबस्क्राईब करा. नमस्कार.